नेहमीच्याच त्याच त्याच भाज्या खाव्याशा वाटत नाहीत, म्हणून मी आज इथे कच्च्या टोमॅटोची ढाबा स्टाईलने मस्त अशी ही भाजी बनवत आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. भाजीसाठी लागणारे कोरडे मसाले प्रथम भाजून घेऊ. यामध्ये मी एक चक्री फूल, दालचिनी, 1 चमचा बडीशोप, 2 चमचे धणे, 3-4 लवंग मध्यम आचेवरती भाजून घेऊ. मसाले 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर 1 मिनिटभर परतून घेऊन मसाले थंड करून घेऊ. यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. हा मसाला तुम्ही इतर कोणत्याही भाजीलासुद्धा वापरू शकता. तर हा मसाला आता मी बारीक करून घेतला आहे. या भाजीसाठी मी 4 मध्यम आकाराचे हिरवे टोमॅटो घेतले. मध्यम आकाराच्या 4 टोमॅटोंची भाजी 3 जणांसाठी पुरेशी होते. टोमॅटो चिरून घेत असताना थोडेसे पातळ ठेवायचे, म्हणजे भाजी लवकर शिजते. या टोमॅटोंना शिजायला थोडासा वेळ लागतो. तर इथे मी सर्व टोमॅटो चिरून घेतले आहेत. यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे, म्हणजे ग्रेव्ही अगदी दाटसर छान होते. आता यानंतर कढईमध्ये 3 ते 4 मोठे चमचे तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, चिरून घेतलेला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. यानंतर कांदा मऊ होण्यासाठी पाव चमचा मीठ, अर्धा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची. सर्व मिक्स करून कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर, 1 ते 1.5 चमचा तयार करून घेतलेला मसाला, पाव चमचा हळद, 2 चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट, हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. यामध्ये पाणी न घालता आपल्याला परतून घ्यायचा आहे मसाला. अर्धा मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गूळ. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तिखट घातल्यानंतर जास्त वेळ परतायचं नाही, लगेच चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे. मिक्स करून घेऊ आणि लगेच यामध्ये अर्धा चमचा मीठ घातल्यानंतर सर्व मिक्स करून घेऊ आणि यामध्ये पाणी न घालता झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी शिजू द्यायचं. 5 मिनिट मंद आचेवरती झाकून ठेवून शिजवून घेतल्यानंतर आता भाजीला पाणी सुटलं आहे. यानंतर 1 कप पाणी घालून 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. मंद आचेवर झाकून ठेवल्यानंतर भाजी व्यवस्थित शिजते.
लाल टोमॅटोंपेक्षा हिरव्या टोमॅटोंना शिजायला जरा जास्तच वेळ लागतो, पण तरीही चवीला अतिशय छान लागते. सगळ्यात शेवटी वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तयार झाली आहे dhaba style कच्च्या टोमॅटोंची भाजी. एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कीर्तीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला मी यामध्ये 1 कप पाणी घातलं होतं. जर तुम्हाला अजून ग्रेव्ही हवी असेल तर 1 कप जास्त पाणी घाला. ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी अतिशय छान लागते. एकदा नक्की करून बघा.